हाय संगीता शिंदे. चला पटापट जॉईन व्हा आणि तुमचे काही गणिताशी रिलेटेड असणारे प्रश्न असतील तर ते विचारू शकता. Hi Sangeeta, Shravani hi, beat gamer zone hi. तुम्हाला काही शंका असतील गणिताविषयी तर तुम्ही नक्की विचारू शकता. त्याच्यावरती आज डिस्कस करण्यासाठी आपण भेटलो या ठिकाणी आज. एक मिनिट, आवाज येतोय का क्लिअर? गणिताच्या टेस्ट नाही घेणार आहे, पण मी तुम्हाला इम्पॉर्टंट क्वेश्चन्स वगैरे सॉल्व्ह करून देणार आहे आणि आपण लाईव्ह व्हिडिओ पण घेणार आहे, ज्यामध्ये तुमच्या काही अडचणी असतील किंवा तुम्हालाही क्वेश्चन आन्सर्स विचारणार आहे मी सॉल्व्ह करण्यासाठी. किंवा आवाज क्लिअर येतोय ना? याच्या व्यतिरिक्त काही अडचणी असतील तरी तुम्ही विचारू शकता. लाईक करा आपल्या स्ट्रीमला पण, तुमच्या मित्रांना शेअर करा जे दहावीत आहेत, आता नववीतून दहावीला गेलेले आहेत, त्यांनाही फायदा होऊ दे. हाय, नमस्ते. मोस्टली आपण जून दहावीचा जो गणिताचा सिलेबस आहे तो पूर्णपणे संपवणार आहे आणि त्याच्यानंतर आपण हिंदीचं आपलं वेगळं चॅनल आहे, त्याच्यावरती तुम्ही सबस्क्राईब करून तिकडं आपण तुमचे व्हिडिओ बघू शकताय दहावीवाल्यांसाठी. बीट गेमर झोन काय म्हणतायत, मॅम बोर्डाप्रमाणे विचारतात का? नाही, प्रश्न नाही कळालेला तुमचा मला.
Hi Ishwari, I can't understand your language. Okay, हमारा हिंदी में भी और एक चैनल है जिसमें हम मैथ्स पढ़ाते हैं. वो आप चैनल पे जाके उसकी लिंक है, उसको सब्सक्राइब करिए, आपको उस पे हिंदी पे सब मिलेगा, SSC board का सिलेबस. बोर्डाला प्रमेय विचारतात का? ओके, बोर्डाला प्रमेय विचारतात, पण ऍक्टिव्हिटी बेस्ड म्हणजे तुमचे जे कृतीदर्शक प्रश्न असतात त्याच्यासाठी विचारले जाऊ शकतात. पण प्रमेय महत्वाचे एवढ्यासाठी आहेत कारण त्याच्याशी रिलेटेड जी गणित असतात ती तुम्हाला सोडवता येतात व्यवस्थित, त्यामुळं प्रमेय समजणं पहिल्यांदा महत्वाचं आहे. म्हणून मी प्रमेयचे जे सुद्धा व्हिडिओ सेपरेटली करून टाकलेले आहेत तुमच्यासाठी, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि प्रमेय समजले तरच ते प्रकरण समजतात. आणि ऍक्च्युली तीनच प्रकरण असे आहेत त्याच्यावरतीच प्रमेय आहेत. तुम्ही इतर विषय पण घेता का? ऍक्च्युली मी माझ्या क्लासमध्ये घेते, जे माझे ऑफलाईन क्लासेस असतात, पण आता मला युट्यूबला अपलोड करायला ते जमत नाहीये, कारण वेळेची अभावी मी फक्त गणित छान पद्धतीनं हे करेन, तुम्हाला समजून सांगेन. आणि जर वेळ ऍडजस्ट झाला तर बघूया सायन्सचे पण व्हिडिओ अपलोड करूया आपण विज्ञानाचे. तुम्ही जर सेमीला असाल तर सेमीवाल्यांचे ऑलरेडी आपण गणिताचे सगळे व्हिडिओ म्हणजे सगळे प्रकरण टाकलेले आहेत. आत्ताच आपण यावर्षी मराठी मीडियमचे प्रकरण टाकत आहोत. लेसन 1 मॅथ्स 1 आणि 2 किती मार्कला येते याचा मी सेपरेट व्हिडिओ केलेला आहे. प्रत्येक लेसन किती मार्कांसाठी आहे तो एकदा तुम्ही एक चेक करा. प्रत्येक लेसन आहे तिथं, तरी पण मी कन्फर्म करून सांगते तुम्हाला. मॅथ्स फर्स्टचा समरूपता आहे तो आपल्या 10 मार्कांसाठी आहे आणि पायथागोरस प्रमेय जो आहे तो 7 मार्कांसाठी विचारला जातोय आपल्याला. मॅम तुम्ही लाईव्हच क्लास घ्या ना रोज. लाईव्ह क्लास घ्यायला काय अडचण नाहीये, पण प्रत्येकाचं टायमिंग मॅच होणार नाहीये आपल्याला. पण आपण आठवड्यातून एक दिवस असा ठेवू की ज्या दिवशी सगळेजण तुम्ही लाईव्ह आला की आपण जॉईन करून त्याच्यानंतर आपण तुमच्या काही अडचणी असतील आठवड्याभराच्या त्या आपण बघू शकतो. म्हणजे जसं की आता आपला एक पहिलं प्रकरण झालंय समरूपता, त्याच्यावरती तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही मला विचारू शकता आणि त्याच्यानंतर ते आपण सॉल्व्ह करू शकू तिथं.
मॅम तुम्ही विज्ञानही शिकवा ना. <laughs> हो, घ्यायचंय विज्ञान, पण थोडासा वेळ कमी पडतोय मला, त्याच्यामुळंच विज्ञान घेता येत नाही आता मला. संस्कृत शिकवतात का तुम्ही? नाही, संस्कृत हा विषय कधी नव्हताच माझा, त्यामुळं जे सायन्स मॅथ्सचे विषय आहेत ते मी परफेक्टली शिकवू शकेन तुम्हाला. बाकी आपले जे महत्वाचे प्रकरण आहेत, हे आहेत, ते सगळे आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. त्याच पद्धतीने आपला गणिताचा बेस जी प्लेलिस्ट आहे त्यामध्ये तुमचा पाया भक्कम करणारे सगळे व्हिडिओ आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत. तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघून घ्या, जेणेकरून आडवा भाग घालवताना मुलांना प्रॉब्लेम येतो. म्हणजे असं नाहीये की तुम्हाला जमत नाहीये, किंवा चिन्हांचे नियम आहेत त्यामध्ये सुद्धा मुलं गोंधळ करतात, ते चुकू नयेत म्हणून ते सगळे व्हिडिओ एकदा तुम्ही चेक करा आपल्या चॅनलवरती जाऊन. बाकी अजून काही अडचणी असतील तर विचारू शकता. आणि मला असं वाटतं की मॅथ्सचा सिलेबस या 2-3 महिन्यातच तुम्ही कव्हर केला पाहिजे आणि त्याच्यानंतर जेवढी होता होईल तेवढी प्रॅक्टिस कराल तेवढे मार्क्स तुम्हाला चांगले मिळणार आहेत. आणि बोर्डाचे पेपर खरंच खूप सोपे असतात ऍक्च्युली. खूप छान होता, thank you. तुम्हाला समजावं एवढीच अपेक्षा आहे मी शिकवलेलं, त्याचा फायदा तुम्हाला व्हावा. तुमच्या काही अडचणी असतील तरीही तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. अजून काही प्रॉब्लेम असतील तरी विचारू शकता तुमचे. तुमच्या मित्रांनाही शेअर करा आपली, त्यामुळं त्यांनाही मदत होईल. गणित भाग 1 मधले 51 पेज नंबर मधले गणित घ्या ना. हो, आज आपण फक्त क्वेश्चन आन्सरसाठी इथं आलेलो आहे. ज्या वेळेला आपण लाईव्ह सेशन तुम्हाला शिकवण्यासाठी घेऊ त्यावेळेला नक्की घेणार आपण. 51. ओके ओके, जे मला काल तू सेंड केलं होतं गणित, ते ऍक्च्युली ते गणित सायन्सवर आधारित आहे. आणि जर तुम्हाला ते जर समजा म्हणजे आपल्याला सूत्र माहिती असेल, आता वेळ बरोबर आंतरछेद वेग बरोबर आहे, ते जर त्या सूत्राचाच वापर तुम्हाला त्या ठिकाणी करायचा आहे आणि त्या पद्धतीनंच ते गणित तुम्हाला इथं सोडवायचंय. भटकंती आत्मा हाय. शेअर करा तुमच्या मित्रांना आपली लाईव्ह स्ट्रीम, जेणेकरून त्यांनाही काय अडचणी असतील तर तेही विचारतील. तुम्हाला काही अडचणी असेल तर तुम्हीही विचारा. सोडवलेली उदाहरणं मी एवढ्यासाठी देत नाही की ऑलरेडी ते सोडवून दिलेली असतात गणित, आणि त्याच्यामुळं काय होतं की तुम्हाला समजलेली असतील असा माझा समज होता, म्हणून मी सोडवून दिलेली नाही आहेत गणित.
मॅडम सरासरी घेत जा ना. सरासरी प्रकरण बद्दल बोलताय की सरासरी काय काय सरासरी घ्यायचंय नेमकं? सरासरी प्रकरण, ओके. ऍक्च्युली सरासरी प्रकरण शेवटी असल्यामुळे ते प्रकरण आपण नंतरच घेणार आहोत, पण आता सुरुवातीचे जे महत्वाचे प्रकरण आहेत ते आता पूर्ण करतोय. आणि ज्या प्रकरणामध्ये तुम्हाला स्कोरिंग कसा करता येईल तेही सांगणार आहे. सांख्यिकी प्रकरण आहे ऍक्च्युली दहावीला. सरासरी प्रकरण नाहीये दहावीसाठी. कुठल्या वर्गात आहे तुम्ही सध्या? मॅम विज्ञान पण घ्या ना. प्रयत्न करेन मी, बघते माझ्या टाइमचं मॅनेजमेंट कसं होतंय त्याच्यानुसार मी करेन, प्रयत्न करेन विज्ञानाचे पण व्हिडिओ टाकायला. भाग 1 मधील 1.5 जरा अवघड जाते. भाग 1 मधील 1.5 अवघड जाण्यासारखं काहीच नाहीये. जर तुमचं 1.1 म्हणजे व्यवस्थित तुम्हाला समजलं असेल किंवा 1.4 पर्यंत जेवढे आहे ते समजलं असेल तर 1.5 अवघड जायला काहीच हरकत नाहीये. आणि मी तुम्हाला आधीही सांगितलं, ज्या ज्या वेळेला तुम्ही वर्ड प्रॉब्लेम्स म्हणजे शाब्दिक उदाहरण सोडवत असता त्यावेळेला गणित पूर्ण कधीही वाचायचं नाहीये, स्टेटमेंट वाचत जायचे, म्हणजे एक वाक्य कंप्लीट वाचायचं, त्याचा अर्थ काय होतो ते समजून घ्यायचा आणि त्याच्यानंतर पुढचं गणित वाचायचं. आणि जे वाक्य वाचताय तुम्ही ते तुम्ही मांडायला शिका पहिल्यांदा, आणि मांडल्यानंतर मग ते हळूहळू सोडवत जा, जेणेकरून तुम्हाला शाब्दिक उदाहरणं अवघड जाणार नाहीत. आणि आपले व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला कळेल की काय अडचण असेल तर तुम्हाला. गणित भाग 1 पेक्षा 2 जरा हार्ड आहे. नाहीये, असं अजिबात नाहीये. उलट मला तर असं वाटतं की गणित भाग 2 खूप सोपा आहे. मी तुम्हाला आधीच आता आपण लाईव्ह चालू झाल्या झाल्या सांगितलं की जर तुमचे प्रमेय व्यवस्थित असतील, तुमच्या बेसिक कन्सेप्ट व्यवस्थित असतील तर आता जर साधं एक्झाम्पल त्रिकोणाचे क्षेत्रफळ, याचं जर सूत्रच तुम्हाला पाठ नसेल तर तुम्ही त्याची किंमत कशी काढणार, नाही काढू शकत ना. त्याच्यामुळे तुमच्या बेसिक गोष्टी ज्या आहेत गणित भाग 2च्या त्या क्लिअर करा, प्रमेय व्यवस्थित बघा. आणि प्रमेयचं पण जसं मी शाब्दिक उदाहरणाचं सांगितलं तसं प्रमेयचे जे स्टेटमेंट आहे ते सुद्धा वाचताना कसं वाचायचं हे मी प्रमेय शिकवताना पण तुम्हाला सांगितलेलं आहे बघा. जर पासून तर पर्यंत जे वाक्य असतं ते पक्षात असतं, त्याच्यानंतरचं वाक्य असतं ते काय असतं आपलं तर ह्याच्यामध्ये येतं, प्रूफ करायचं असतं म्हणजे सिद्ध करायचं असतं. त्या पद्धतीनं अभ्यास करा म्हणजे सोपं जाईल तुम्हाला ते.
विज्ञान 1 मधले उदाहरण घ्या ना, न्यूमरिकल. ओके ओके, ते मी घेईन तुमचे विज्ञान 1 मधले जेवढे न्यूमरिकल्स आहेत ते मी तुम्हाला सोडवून देईन, त्याची काही अडचण नाही आहे. पण ते पूर्ण लेसन एक्सप्लेन करायला तेवढा वेळ नाही आहे आपल्याकडं. मी पोलीस भरती करतो, सॉरी मॅम, पण तुमचे अपूर्णांकचे लेक्चर बघितलं तर खूप छान आहे. हा, ऍक्च्युली पोलीस भरतीसाठी मी व्हिडिओ टाकलेले आहेत आणि सरासरीचे व्हिडिओ दुसऱ्या आहेत ते सुद्धा आपण अपलोड केलेले आहेत. जर तुम्ही सर्च केले तर तुम्हाला मिळतील ते आपल्या चॅनलवरती. मला वाटलं दहावीसाठी बोलताय म्हणून मी हे केलं. प्रमेय अवघड जातो, प्रमेय अवघड जात नाही, प्रमेय समजून घ्या. म्हणून मी प्रत्येक प्रमेयाचे सेपरेट लेक्चर केलेले आहेत जेणेकरून तुम्हाला प्रमेय सोपे जावेत म्हणून. आणि प्रत्येक एक गोष्ट लक्षात घ्या, जर समरूपता जर तुमची व्यवस्थित झाली असेल तरच तुम्ही पायथागोरस प्रमेय व्यवस्थित करू शकता आणि पायथागोरस आणि समरूपता जर व्यवस्थित झाली तरच तुम्ही सर्कल म्हणजेच आपला वर्तुळ प्रकरण जे आहे ते सुद्धा व्यवस्थित सोडवू शकता. मॅम मला विज्ञान खूप खूप अवघड जातो. अरे <laughs> विज्ञानाचं पण सेम गणितासारखं आहे, तुमच्या बेसिक कन्सेप्ट माहिती असणं महत्वाचं आहे तुम्हाला. पण प्रयत्न करूया आपण की होता होईल तेवढा आपण विज्ञानाचे पण व्हिडिओ अपलोड करूया आपल्या चॅनलवरती. मॅम मला भाग 1 मध्ये स्टेटमेंटनुसार समीकरण बनवता येत नाही. स्टेटमेंटनुसार ॲक्च्युली ते एक्झाम्पल बघायचं झालं तर मी तुम्हाला सांगते, एक मिनिट चेक करते मी. हा, आता 1.5 बद्दल बोलतोय आपण. आता पहिलं जे गणित आहे त्यामध्ये बघा काय सांगितलेलं आहे आपल्याला, तर दोन संख्यामधील फरक 3 असून, ठीक आहे. म्हणजे आता यामध्ये काय आहे, एकतर आपलं एकचल समीकरण आहे आणि सॉरी थोडस गोंधळ झाला, कुठलं प्रकरण आहे आपलं हे, दोन चलातील रेषीय समीकरण आहे, बरोबर आहे. आता दोन चलातील रेषीय समीकरण आहेत म्हणजे आपल्याला समीकरण येताना काय येणार आहे, एक्स आणि वाय मध्ये येणार आहे, बरोबर आहे. त्यामध्ये आता दोन चल संख्यातील फरक 3 असून असं सांगितले, म्हणजे त्यामध्ये एक संख्या मोठी असणार आहे, दुसरी संख्या काय असणार आहे, छोटी असणार आहे, बरोबर आहे. आता मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा केली तरच उत्तर आपल्याला काय मिळणार आहे, 3 मिळणार आहे, बरोबर आहे. ह्या या पद्धतीने आपण काय करायचे, छोटी छोटी वाक्य तयार करायची आणि त्या वाक्यावरून पुढचे स्टेटमेंट आपल्याला लिहायचे आहेत. मॅम मला भाग 1 मध्ये स्टेटमेंटनुसार समीकरण, हा तेच मी आता सांगितलं तुम्हाला. इंग्लिश ग्रामर घ्या, अरे बापरे, ठीक आहे, बघूया आपण जेवढा प्रयत्न करून होता होईल तेवढा आपण विज्ञान इंग्लिश जे सब्जेक्ट घेता येतील ते आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करूया आणि होता होईल तेवढे आपण इम्पॉर्टंट क्वेश्चन्स पण घेणार आहे, जे हार्ड क्वेश्चन्स आहेत 3 ते 4, 4-5 मार्काला विचारले जाऊ शकतात ते प्रश्न आपण घेणार आहे. आणि आठवड्यातून एक लाईव्ह घेऊयाच आपण, जेणेकरून तुमच्या ह्या ज्या अडचणी असतील त्या सुद्धा आपण या ठिकाणी हे करू शकेल.
भाग 1 मधला थर्ड चॅप्टर कधी घेतोय आपण? आता पायथागोरस प्रमेय चालू करणार आहे आजपासून आणि पायथागोरसचे प्रमेय जे आहे ते संपल्यानंतर आपला अंकगणिती श्रेणी आपण सुरू करणार आहे. एक भाग 1चं प्रकरण आणि एक भाग 2चं प्रकरण असं आपण चालू केलेलं आहे. आणि गणित खरंच अवघड नाहीये, गणित समजून घ्या, पाठांतर अजिबात करू नका गणिताला. ना प्रमेय पाठ करायचे तुम्हाला, ना जी उत्तर आहेत ते पाठ करायची आहेत. गणित जेवढी समजून घ्याल तुम्ही तेवढी गणित सोपी आहेत आणि तेवढ्या चांगल्या पद्धतीने तुम्ही मार्क्स पण त्यात पाडू शकते. प्लीज लवकर घ्या कारण स्कूल सुरू झाल्यावर उपयोग नाही. ओके, ठीक आहे, ठीक आहे, बघूया आपण प्रयत्न करूया तसा. मॅम गणितामधून शेवटचे क्वेश्चन्स बुकमधून येत नाहीत. नाहीत येणार बुकमधले क्वेश्चन्स तुम्हाला, म्हणून तर मी तुम्हाला म्हणते की तुमच्या ज्या गणिताचा जे दोन चलातील रेषीय समीकरण आहे हे जर तुम्हाला व्यवस्थित समजलं असेल, माझं तर असं वैयक्तिक मत आहे, जे प्रकरण तुम्ही करताय किंवा जो पॉइंट करताय तो तुम्हाला झोपेतून जरी उठून विचारला तरी तो तुम्हाला सोडवता आला पाहिजे आणि त्याच्याशी निगडीत असणारे वेगळ्या पद्धतीने जेवढी गणित तुम्हाला सोडवता येईल तेवढी तुम्ही गणित सोडवा, जेणेकरून तुम्हाला त्याचा काय होईल, फायदा होईल. मॅम तुम्ही शिकवायला कधी सुरुवात करणार आहात? नाही, आजचा लाईव्ह आपण शिकवण्यासाठी घेतलेलं नाहीये. आज आपण फक्त क्वेश्चन आन्सर्स काय असतील तर त्याच्यासाठी घेतलेलं आहे. पण आता इथून पुढचे जे सॅटर्डे संडे वगैरे असतील, म्हणजे तुम्हाला कम्फर्टेबल वेळ कधी आहे ते सांगा, त्यानुसार आपण एकतर सॅटर्डे संध्याकाळी किंवा संडेला संध्याकाळी आपण लाईव्ह स्ट्रीम घेत जाऊ. रेग्युलर तर पॉसिबल नाहीये कारण प्रत्येकांची टायमिंग, स्कूलचं टायमिंग ऍडजस्ट नाही होणार आहे आपल्याला. बोर्डाला पुस्तकाबाहेरील प्रश्न विचारतात का? हो, विचारतात. म्हणजे अगदीच पुस्तकाबाहेरीलच असं नसतात, त्या लेसनशी रिलेटेडच असतात, त्यामुळं आज काही एवढा अवघड नसतात ते प्रश्न पण. आणि शक्यतो आता अभ्यास करताना तुम्ही जे सोडवलेली उदाहरणं आहेत किंवा आपले संकीर्ण प्रश्नसंग्रह आहेत त्याच्यावरती जास्त भर द्या आतापासून. आणि तुम्हाला असं वाटतं की पहिले जे हे आहेत सराव संच आहेत ते खूप इझी आहेत, तेच काय करायचे असं नका करू. त्याच्यावरती एक एक मार्काचे, दोन दोन मार्काचे जे क्वेश्चन्स असतात ते जनरली विचारले जातात, त्यामुळं ते मार्क तुम्ही हातचे घालवू नका असं मला वाटते. हा माझा आवडता सब्जेक्ट आहे. माझा मला 9th मध्ये मॅथ्समध्ये 100 आउट ऑफ 100 आहेत. अरे वा, गुड श्रावणी. मॅथ्स ऍक्च्युली माझा पण आवडीचा सब्जेक्ट आहे, त्याच्यामुळेच मी व्हिडिओ टाकायला चालू केले की माझ्यामुळे तुम्हा सगळ्यांना फायदा व्हावा म्हणून.
आणि मॅथ्स खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. मुलांनी त्याचा बाऊ केलेला आहे की अरे नाही, हे खूप अवघड आहे, मला नाही जमत आहे. ते थोडंसं बेसिक क्लिअर नसलं तर प्रॉब्लेम होतो. जर तुमचं बेसिक क्लिअर असेल तर काही अडचण येत नाही मॅथ्सला. माझ्या पण स्टुडंटला लास्ट इयरला 98 मार्क्स मिळालेले आहेत 10thला. ऑल ओव्हर पर्सेंटेज 94% होते तिला. माझा मॅथ खूप वीक आहे. काही घाबरायची कारण नाहीये. आपण आपल्या चॅनलवरती सगळे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. ते व्हिडिओ फक्त व्हिडिओ बघताना तुम्ही एक काम करत जा की व्हिडिओ लावलाय बाजूला एका, नुसतं कानाने ऐकतोय सोडून दिले, असं काही करत जाऊ नका. जे आपण स्टेप्स सांगत असतो त्यावेळेला एक गणित झालं की ते पॉज करा पाहिजे तर व्हिडिओ, ते गणित परत एकदा तुम्ही स्वतः सोडवून बघा तुम्हाला जमतंय का ते गणित. आणि जर जमत असेल तर ओके, नसेल तर परत एकदा बघा की कुठं चुकलंय तुमचं आणि त्याच्यानंतर मग पुढचं गणित बघा. काही गडबड नाहीये. एक व्हिडिओ तुम्ही 2 दिवस बघितला तरी चालतो, जेणेकरून तुमचं मॅथ्स परफेक्ट व्हायला पाहिजे. म्हणून मी आधी पण म्हणलं तुम्हाला की जे तुम्ही करताय ना, भले एक गणित सोडवा तुम्ही, पण व्यवस्थित सोडवा. लाईव्ह क्लासेसमध्ये गणिताचे बेसिक घ्या. गणिताच्या बेसिकसाठी ऑलरेडी आपण एक प्लेलिस्टच बनवलेली आहे, ज्यामध्ये खरंच जे मुलांना बेसिक कन्सेप्ट पाहिजेत ना त्या सगळ्या आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता तिथं. आणि पोलीस भरतीवाल्यांसाठी ऑलरेडी मी खूप शॉर्ट्स व्हिडिओ टाकलेले आहेत, ज्यामध्ये ट्रिक्स वापरले आहेत आणि बरंच काही काय आहेत, बरेच व्हिडिओ आहेत, ते तुम्ही बघू शकता. लाईव्ह क्लासला फी आहे का? नाही नाही, लाईव्ह क्लास फ्री आहेत आपले. आपण यूट्यूब थ्रू हे केलेले आहेत, त्यामुळे फी वगैरे काय नाही आहे आपल्या क्लासची. खूप दिवस झालं आपलं चाललं होतं लाईव्ह घ्यायचं, पण ऍक्च्युली टेक्निकल प्रॉब्लेम्सच येत होते, त्याच्यामुळे लाईव्ह घेता नाही आलं आपल्याला. पण आज म्हणून आपण दुपारी घेतलेलं आहे लाईव्ह. अजून काही अडचणी आहेत का कुणाच्या? बाकी तुम्ही सगळे व्हिडिओ कुठून बघताय माझे? मी शिकवलेले व्हिडिओज बघितलेत का? तुम्हाला समजलेत का? काही अडचणी असतील तर ते तुम्ही मला कमेंट करून सांगत जा. आणि दुसरी गोष्ट, आपण टेलिग्रामवरती पण एक ग्रुप तयार केलेला आहे, जेणेकरून तुम्ही तिथं डायरेक्टली क्वेश्चन्स विचारू शकता. आजचा जो व्हिडिओ पडेल त्यामध्ये मी लिंक दिलेली आहे, ते एकदा चेक करून घ्या आजच्या व्हिडिओला. झाल्या का अडचणी तुमच्या सगळ्यांच्या?
आणि मॅथ्सला खरंच घाबरू नका, मॅथ्स खूप इझी आहे आणि काहीच प्रॉब्लेम नाही आहे मॅथ्समध्ये. फक्त अंडरस्टँड पाहिजे आणि बेसिक पाहिजे व्यवस्थित. बेसिकचे व्हिडिओ मी गणिताचा बेस म्हणून आहे, प्लेलिस्ट आहे, पाहिजे तर लाईव्हच्या सेशनमध्ये मी हे करते किंवा आपल्या रेग्युलर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आपण त्याची लिंक दिलेली आहे, तिथंही तुम्ही बघू शकता. चला तर मग झाले का प्रश्न तुमचे? का काही अडचणी असतील तरी अजूनही विचारू शकता. तुमचे मॅथ्स बद्दल काही अडचणी आहेत का अजून? नाही आहेत काही अडचणी? तर मग चला थांबूया आपण लाईव्ह स्ट्रीम या ठिकाणी. आहेत का कुणाला काही अडचणी? अडचणी असतील तर विचारा. आणि जेवढं शक्य होईल तेवढं बघूया, प्रयत्न करते मी विज्ञानाचे किंवा इंग्लिश ग्रामरचे. विज्ञानाचे बाकीचं काय नाही झालं तर जे उदाहरणं आहेत सोडवलेली किंवा सोडवायची ती मी प्रयत्न करेन तुम्हाला टाकायला, पण त्यासाठी मला आता बुक्स आधी बघायला लागतील आणि त्याच्यानंतर मग हे करेन मग मी. एवढ्याच अडचणी होत्या का सगळ्यांच्या? झाल्या का अडचणी? मॅथ्स बद्दल अजून काही विचारायचंय का तुम्हाला? आपल्या टेलिग्रामची पण लिंक आपण दिलेली आहे, ती जॉईन करा. म्हणजे तुम्हाला पर्सनली काही मेसेज विचारायचे असतील तर तुम्ही तिथेही मला विचारू शकता किंवा इन्स्टाची लिंक आहे आपली, इन्स्टावरती पण मला मेसेज करून तुम्ही तुमचे काही प्रॉब्लेम्स अडचणी असतील तर तेही विचारू शकता मला फॉलो करून. चलो बाय.